नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते अमित शहा यांचे देशाच्या राजकारणात महत्त्वाचे योगदान आहे. राजकीय क्षेत्रात ते नावाजलेले नेते असून ते भाजपाचे चाणक्य म्हणून ओळखले जाते. मुंबईच्या एका जैन कुटुंबात अमित शहा यांचा जन्म झाला आहे. आज ते देशाचे गृहमंत्री आहे. जितकं अमित शहा यांचे राजकीय आयुष्य चर्चेत राहील तितकंच व्यक् वैयक्तिक आयुष्य चर्चेत आहे. मित्रांनो, आपण अमित शहा यांच्या पत्नीला पाहिलात का? चला जाणून घेऊया त्यांच्या कुटुंबाबद्दल माहिती. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भाजपाचे दिग्गज नेते अमित शहा यांच्या पत्नीचे नाव सोनल अमित शहा असून यांचा जन्म कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये झाला आहे. अमित शहा आणि सोनल अमित शहा यांचे लव्ह मॅरेज असून ते पहिल्या नजरेतच प्रेमात पडले होते. पुढे यांचा विवाह झाला आहे. यांचे लग्न वयाच्या तेवीस वर्ष झाले आहे. सोनाली त्यांचे राजकुमारी गर्ल्स या हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. तसेच या दोघांनी लग्नाच्या अडोतीसव्या वर्षी पूर्ण आहे. तर मित्रांनो, अमित शहा यांच्या संसारात अनेक चढउतार आले, पण त्या खंबीरपणे उभा असतात. अमित शहा यांना एक मुलगा देखील आहे. त्याचे नाव जय शहा असे आहे. तो बी सी सी आयचे अध्यक्ष आहे. तर यांचे सुनबाईचे नाव रियता पटेल आहे. तेव्हा मित्रांनो, राजकारणातील हे दिग्गज नेते तुम्हाला आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.